सो गाईज, गुड मॉर्निंग. आम्ही आता आलेलो आहे माथेरानला. तर आमच्यासोबत आज माथेरानच्या ट्रिपला सुरतवरून खास पाहुणे आलेले आहेत. शाहरुख भाई, हे आपले शाकीर भाई आहेत, हे शाहरुख भाई, हे जावेद भाई आहेत. जावेद भाई, कैसा लग रहा है आपको?
अच्छा लग रहा है. दिल गार्डन गार्डन हो रहा है.
गार्डन गार्डन. ये हमारा अरबाज भाई है. शाहरुख भाई, आपको कैसा लग रहा है?
बस बढ़िया.
मस्त बढ़िया ना? अगले संडे वापस आओगे?
जरूर जरूर.
जरूर ना, आना फिर. चला तर आम्ही आता तुम्हाला पुढे दाखवू माथेरानचा व्ह्यू कसं काय ते बघू आपण पुढे आता. मौज करनी अपन को बहुत कडक से.
आई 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 टॉय ट्रेन आई.
तर सो गाईज, ही आमची पब्लिक आता इथे थांबली आहे ट्रेन बघायला माथेरानची. अरबाज भाई, काय बोलतो?
हे काय?
ट्रेन बघायला थांबलाय तू? तर बघू शकता तुम्ही गाईज, माथेरानची ट्रेन येते. नाईस व्ह्यू. मायरा पॉइंटला थांबलोय आम्ही.
वो कोई चमट मार के भाग जाएगा.
शाकीर भाई इथं फोटो काढायला थांबला ट्रेन सोबत. Wow, nice view.
हो तुझ्या पापण्यांच्या सावलीखाली मला जिंदगी ही घेऊन
अरबाज भाई ड्रायव्हरची हेड बोलवतोय.
तुझ्या चाहुलीची धूल आनंदी अंतरास माझ्या छेडून गेली. जगण्याची मजा आता येई नशा. तू माझे जीवन, तू माझी दिशा.
सो गाईज, आम्ही आता पोचलेलो आहे माथेरानच्या मार्केटमध्ये फायनली. तुम्ही आता मार्केट आणि रेल्वे स्टेशन बघू शकता माथेरानचा. तुम्हाला दाखवतो पुढे मी. I love Matheran. हा माथेरानचा रेल्वे स्टेशन आणि हा पूर्ण मार्केट. अरबाज भाईला काय करायचं अरबाज तुला? माथेरान स्टेशनवरती फोटो काढायचे. चला तर आम्ही आता फोटोशूट करतो थोडा.
तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसाग. तू शेरनी शिकारी, मी भाबडा ससाग. तू मळा अंगुराचा.
Guys, तुम्ही बघू शकता कसे पोज देऊन उभे आहेत फोटोसाठी.
सर्व लाईनीमध्ये उभे आहेत, फोटो शॉकिंग. तर गाईज, तुम्ही बघू शकता माथेरानचा मार्केट, श्रीराम मंदिर, कमलकुंज. इथे आपल्याला पॉइंट फिरायचे असतील तर घोडेसवार करू शकता तुम्ही. 750 रुपये एका माणसाचे घेतात. काहीतरी डिस्कशन चालू आहे आमच्या टीमचा. क्या लेना है भाई?
बेल्ट लेना है भाई को.
भाई को बेल्ट लेना है अपने. रेट पूछ क्या हो.
शाकिर.
शाहरुख भाई क्या बोल रहे? घोड़े वाला कितना बोला आपको?
750 रुपये भाई.
750 रुपये बोलतात एका माणसाचे. फुल आज संडे तर फुल क्राऊड आहे, त्याच्यामुळे त्यांचा रेट पण वाढलेला आहे. काय बोलता अरबाज भाई, तुला कसं वाटतं?
बस गारगार वाटतं. थोडा पाऊस पडेल तर भिजन चांगला वाटत.
गारगार वाटतं. हा ना, पाऊस पडल्यावरती अजून मजा येईल आपल्याला.
25.
पाऊसच पडत नाही काहीच, फुल एकदम गरमी गरमी. तर सर्वांची हवा टाईट झालेली. आता आम्ही माथेरान स्टेशनला पोहोचलेलो आहे, म्हणजे खालपासून वरपर्यंत आलेलो आहे. अजून आपल्याला 5 पॉईंट फिरायचे आहेत, तुम्हाला दाखवेल हळूहळू व्ह्यू. तर गाईज, आम्ही आता थांबलोय चाय पियायला.
तुम्हाला हॉटस्पॉट चालू करो ना.
भाई, ब्लॉग में मेरे को भी ले भाई.
मस्त
तुम्हाला हॉटस्पॉट चालू करो. भाई लाओ चश्मे दो ना.
सगळे चाय पितात आहे.
लो ना भाई यार. मैं लेके आया ना वो बैग में
चक्रू भाई, जावेद भाईला चायची तड़प लागली होती.
भाई ले ब्लॉग में ले, मेरे भाई को ले ब्लॉग में.
चाय पी रहे अभी सब.
भरो नहीं मिली. लो लो आज ला रहे ले.
तो तू भी ना ला रही वो.
बोलो बोलो, उनको पाची समझे रहेंगे.
पाणी पिलाव ना शाकीर भाई.
या गाईज, तुम्ही पण चाय प्यायला.
हॉटस्पॉट चालू करो ना.
अरबाज, चाय कशी आहे?
पिलेत नाही.
<laughs> पिली नाही मग पी ना. सो काही आता आम्ही चालतोय और हमारा हे देखो कुत्ता. <laughs> हाय कर, हाय कर, हाय कर कुत्ते, कुत्ते हाय कर.
और तू मेरा भाई कुत्ता भाई कुत्ता.
ये हमारा जंगली कुत्ता है. Full enjoy public,
सावली उन्हामध्ये तशी तू माझ्या मनी, थेंबाल वार तू दवाचा.
nice view. हमारे कुत्ते को भूख लगी है लगता है, कुत्ते को खाना देना पड़ेगा कुछ तो. क्या खाएगा भाई? मेरे भाई क्या खाएगा तू?
मैं खाना खाएगा.
क्या खाएगा? ये देख, ये देख, ये देख, खाना पड़ा, ये देख, इधर आ. You you Tommy को सादा खाना पसंद नहीं है, हड्डी पसंद है. ओए कुत्ते पीछे तो देख. ए कुत्ते, ए कुत्र्या, ए कुत्र्या मागं बघ ना.
जंगल में घूम रही है.
बघतच नाही आता, त्याला खूप चीड आलेली आहे.
बोलिए भाई.
हमारे एक कुत्ते को चीड़ आ गई है, वो पीछे देख रहा ही नहीं ब्लॉग में. देखना भाई, थोड़ा शक्ल तो दिखा, शक्ल तो दिखा थोड़ी भाई, भाई शक्ल तो दिखा थोड़ी.
देखना रे भाई, तू थोड़ा देखते हो हमारे लेग पीस खिलाएगा ना भाई, लेग पीस खिलाएगा अपने को.
आ.
हाँ मेरा भाई बोलो कैसे है?
नहीं डालते मुझे रुक.
तर सो गाईज, आम्ही आता पोचलेलो आहे इको पॉइंटला.
काय साला
आपण बघू शकता मंकी भाऊ कसा धावतोय पुढे. येत इथून गेल्यावरती इको पॉइंट लागेल. गाईज, आम्ही आता पोचलेलो आहे फायनली इको पॉइंटला. तुम्ही इको पॉइंटचा व्ह्यू बघू शकता.
तू मळा अंगुराच, मी लाकडी भुसाग, तू शेरणी शिकारी, मी बाबडा ससाग.
तर गाईज, आता आमच्या अरबाज भाईचा मोबाईल हरवलेला आहे. कुठे आहे मोबाईल भाई?
कोई को मिले तो भाई दे दिए नंबर.
फोन लाव, फोन लाव, मोबाईल वरती फोन लाव. अरबाज भाई आमचा फुल टेन्शन मध्ये आला. इको पॉइंटला कोणाला फोटो काढायला दिला होता त्याचा त्यालाच माहित नाही.
भाई भाई लो.
मेरा बात नहीं है भाई.
भाई किसके पास दिया तूने फोन?
ले चल देना यार.
किसके पास है? येड़ा है क्या रे? मेरे पास है. ओके मोबाईल आहे. भाऊच्या चेहऱ्यावरती स्माईल आली आता. माझ्याच खिशात मोबाईल होता, माझ्याकडे दिलेला त्याने,
भाऊ कॅश आहे भाऊ, कॅश घेतलाय. लोन असता तर एकदम नसता भरला.
त्याचा त्यालाच माहित नव्हता. तो कन्फ्यूज झाला होता फुल, कोणाकडे मोबाईल दिलेला फोटो काढायला. तर मोबाईल मीच लपून ठेवला होता, माझ्या खिशामध्येच होता. तर आता स्माईल आली. बाई चेक करतोय, फुल फुल खुश आहे. अरे स्माईल दे. मोबाईल भेटला ना, खुश आहे ना आता?
भाऊ 34,000चे 34 कॅश घेतले कॅश.
माझ्यामुळं मोबाईल भेटला तुला, लक्षात ठेव. चला आता आपण इको पॉइंटला फिरून झालेलं आहे, फोटोशूट वगैरे केलं मस्त.
लावा पीछा मत बनाओ यार.
आता आपण चाललोय धरणावरती. बघूया आता गल्ली गल्लीतून चाललोय धरणावर.
लोने भाई, शाकिर भाई ये वाला ना ये
शाकीर भाई पुढे. तर गाईज, आम्ही आता फायनली आम्हाला ज्या पॉईंटवरती पोहोचायचं होता, लुईरचा पॉईंट, लॉट पॉईंट बोलतात त्याला, त्या पॉईंटवरती आता फायनली
जीजू वो जो पॉइंट है ना उधर एकदम रावस भी
हाँ तो जाते ना भाई, इधर का व्यू देख के उधर ही जाएंगे, इधर से ही जाएंगे अपन.
पोहोचलेलो आहे. तर आता आपण फुल एन्जॉय करणार आहे. इथे फुल क्राऊड एकदम फनी आहे.
फूल झालो मी, गंध हो ना तू, सांज येळच माझ गाण हो ना तू.
तर आता बघूया आपण.
बघू शकता गाईज ही नदी आणि तिकडे त्या साईडला दाखवतो तुम्हाला मी, ते धरणं आहे. तिथे अजून नदी पूर्ण भरली नाही, कारण का पाऊस एवढा झालेला नाही अजून पाहिजे तसा. तर शाकीरभाई इथे फुल व्हिडिओ काढते. ह्याच नदीचा पुढे जाऊन इकडे या साईडला धरणा तयार होतो आणि ते आंघोळ करायला पण खूप मजा येते. पण आता पाऊस नसल्यामुळे काही आपल्याला धरण्याची मजा वगैरे घेता नाही येणार. आता थोडा थोडा रिमझिम पाऊस चालू झालाय. सिलिया पॉइंट आरबाज रस्ता शोधतोय जायसाठी.
वो
ओ, <laughs> क्या हो गया भाई मेरे? ज्यादा क्यों पी तूने?
भाई को भी ले ब्लॉग में.
अपना भाई गिरता था अभी.
गांधी जी का कुत्ता है ना,
गांधी जी का कुत्ता है वो, वफादार कुत्ता है.
वफादार कुत्ता.
भावाचे पाय माखले आपल्या, पूर्ण पाय घसरला त्याचा.
भावाचे पाय माखले यार.
भावाचे पाय माखले यार.
इथे धुवून देतो तुला इथे.
भावा काय, जा त्याला धुवून दे भाऊ.
दूध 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 दूध.
भाऊ धुवून दे ना भाऊ, धुवून दे.
एक डांस हो जाए भाई, एक डांस हो जाए.
फुल एन्जॉय. चल भाई चल, मस्त. ए, डंगडक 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 डंगडक.
हाँ सुनी चप्पल
आपला भाऊ भेटला होता, कोण होता माहित नाही, पण फुल कॉमेडी होता.
मौज कर लिए
फुल डान्स वगैरे केला त्याने.
मौज वाले गिर जाओगे मौज करते करते.
मौज बोले की पोच करेगी मौज.
भाई. यहाँ फोटो
ओहो, मामा पडला, मामा पडला, लागला का?
क्या हो गया?
मामा पडला आमचा.
ही डिझाईन पाहू शकता.
फोटो काढायच्या नावामध्ये.
थांबा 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 थांबा, आम्ही स्वतः
काय नाही काय नाही, चलो होत है एन्जॉय भाई एन्जॉय. नो रिक्स, नो रिक्स.
नो रिक्स.
जावेद भाई पहिलेच घाबरले, नो रिक्स बोलतो ते. दोघांचा तर कार्यक्रम झालेला आहे, आता कोणाची वेळ येते काय माहित नाही.
त्याच्यानंतर शाकीर भाई तुमचा कार्यक्रम.
बघू शकता तुम्ही व्ह्यू. ओ नाईस, फुल एन्जॉय भाई. चला आपण पण त्या साईडला जाऊया.
ए, कलाकार.
बघू शकता गाईस तुम्ही कसला व्ह्यू कडक आहे.
क्या वीडियो बना ना सर, गोल राउंड करके.
आमचा तिसरा तिसरा भाऊ पण आपला, त्याचा पण पाय घसरला, त्याचा पण पाय घसरला. शाहरूख भाई, शाहरुख भाई क्या हो गया?
लोग मिले मेरे को भी
तो पण बिचारा पाय धुतोय. सर्व पाय घसरतोय सर्वांचे, कारण का इथे पाऊस पूर्ण नाही झाला म्हणून चिकट झालंय पूर्ण.
वीडियो बनाना राउंड
दलदल दलदल व्ह्यू बघू शकता तुम्ही गाईज.
तिथे थोडा चालू आहे धबधबा, फुल शूट, फुल पब्लिक एन्जॉय करते.
हेलो हेलो,
फायनली पाऊस आलेला आहे गाईज आणि आता बाकी सर्व झोपडीमध्ये थांबलोय.
हे तेव्हा काय बोलतो, अभी सबके मेकअप उतर जाएंगे बोलते.
सो गाईज, आम्ही आता लॉन पॉइंट बघितलेला आहे आणि लॉन पॉइंट बघितला नाही म्हणजे माथेरान बघितला नाही असं बोलतात लोक. तर आम्ही आता पावसामध्ये खूप भिजलोय आणि आता गरम गरम कांदा भजी खायला चाललो हॉटेलवरती. मॅगी पण आली आपली गरम गरम मॅगी, मस्त वाफा निघतात आहे. तो गाईज, तुम्ही पण या खायला. कांदा भजी पण एकदम गरम गरम मस्त टेस्टी. गाईज, आम्ही आताच मॅगी वगैरे कांदा भजी गरम गरम खाल्ली मस्त.
अभी हम निकलेंगे यहाँ से सूरत के लिए.
आपण आधी उल्हासनगरला जाऊ, नंतर आमच्या ज्या पाहुणे आलेत आपले सुरतवरून, शाकीर भाई आणि जावेद भाई, शाहरुख भाई, त्यांना आपल्याला कल्याणला ड्रॉप करायचं आहे.
ये लोग अभी हम जाएंगे सूरत. जावेद भाई है ना, यावर भाई यावर रूट पे
सो गाईज, आम्ही आता पोहोचलेलो आहे. आमच्या गाड्या पार्किंग केल्या तिथे, तुम्ही बघू शकता. इथं पूर्ण पार्किंग झोन आहे. आपल्या गाड्या इथं पार्किंग केलेल्या आहेत, पार्किंग झोन. तर आता आपण खाली उतरलोय.
किसी मंजर पर मैं रुका नहीं, कभी खुद से भी मैं मिला नहीं, ये गिला तो है मैं खफा नहीं। शहर एक से गांव एक से लोग एक से नाम एक ओ,
सो गाईज, आम्ही आता मस्त घाटातून उतरतोय. मस्त धबधबा लागला होता आपल्याला, धबधब्यावरती थोडी आंघोळ केली आणि आपल्या घाट उतरतोय आता खाली.
से भी मैं मिला नहीं, ये गिला तो है मैं खफा नहीं। शहर एक से एक से नाम एक।
2 मिनिटात आम्ही घाट उतरू आणि माथेरानचा लोकेशन पूर्ण होईल इथं घाटाच्या खाली. चला, आपण आता पुढे जाऊन चाय वगैरे पिऊ मस्त. तर गाईज, आम्ही आता पोचलोय गोरेगावला. आता मस्त इथे आपण चाय वगैरे पितोय. भाऊ चाय बनवतो आपला गोरेगावला. या चाय प्यायला गाईज, गरम गरम चाय मस्त सर्वांची चाय.
जल्दी ले ले वीडियो में.
सो गाईज, आम्ही आता पोहोचलोय फायनली घरी. आपल्या सुरतच्या पाहुण्यांना रिक्षात बसवतोय,
आता आम्ही सोडायला आलेलो, आता बाय बाय.
त्यांना बाय बाय करतोय. त्यांना सोडून आता आपण जाऊ आपल्या घरी. आता अंबरनाथला जातील ते.
चलो
जाना ठीक से फोन करना, पोहोचेगे तो.
हाँ चल.
बाय. हा, चला तर आपण पण जाऊया आपल्या घरी. हा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. Good night, bye, take care.